राजेश शिरवाडकरला सांगायचं आहे, बाबा रे, जो धमकीचा पवित्रा तू महारावांबद्दल घेतलास तो उद्या तुझ्यावरच उलटू शकतो, काळं तुलाही फासलं जाऊ शकतं. तेव्हा असले उपद्व्याप करण्याऐवजी सावध राहा. याचं कारण महात्मा गांधीजी सांगायचे की eye for an eye makes the whole world blind. म्हणजे तुम्ही शत्रुत्वाची भूमिका घेतलीत तर, म्हणजे डोळ्याला डोळा अशी भूमिका घेतलीत तर अख्खं जग आंधळं होईल. आणि हेच खरं आहे. तुमचा जो उपद्व्याप आहे तो तुमच्या गुरुचा सन्मान राखत नाही, तो रामाचा सन्मान राखत नाही, तो केवळ इतिहासातल्या परंपरेतल्या खलनायकांचा सन्मान राखतो, हे लक्षात घ्या. आणि फडणवीसांनी हे लक्षात घ्यावं की तुमची जी खलनायकी प्रतिमा झाली आहे ती याच कायदा आणि सुव्यवस्थेचा भंग झाल्यामुळे झाली आहे, हे विसरू नका. आज आपण बोलणार आहोत पत्रकार ज्ञानेश महाराव यांना झालेल्या दमदाटीविषयी. मित्र हो, काल संध्याकाळी ही बातमी आली की दा ज्ञानेश महाराव यांना काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन दमदाटी केलेली आहे, त्यांना माफी मागायला लावलेली आहे आणि महाराव यांनी माफीसुद्धा मागितलेली आहे. पहिल्यांदा काही तपशील कळत नव्हता. याचं कारण सोशल मीडियावर उलटसुलट बातम्या फिरत होत्या, उलटसुलट माहिती येत होती. हिंदुत्ववादी कार्यकर्ते असं म्हणत होते की ज्ञानेश महाराव यांनी जी माफी मागितली त्याचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ थोड्याच वेळाने ही दमदाटी करणाऱ्या राजेश शिरवाडकर या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर टाकला. पद्धतशीरपणे शूट करून ही माफी मागायला लावली. त्याआधी ज्ञानेश महाराव यांना दमदाटी करण्यात आली. तुम्हाला मी काळं फासू शकतो, तुम्हाला मारहाण करू शकतो, पण त्यापूर्वीच तुम्ही माफी मागा असा दबाव त्यांच्यावर आणण्यात आला. काही जण असं म्हणत होते की हा व्हिडिओ काढण्याआधी महारावांना धक्काबुक्की आणि मारहाणी करण्यात आली आणि नंतर पद्धतशीरपणे व्हिडिओ काढण्यात आला शांत राहून. मी आज सकाळी या दमदाटीच्या घटनेबाबत स्वतः ज्ञानेश महाराव यांच्याशी बोललो. ज्ञानेश महाराव यांचा परिचय अख्ख्या महाराष्ट्राला आहे. त्यांच्या सडेतोड लिखाणाबद्दल ते प्रसिद्ध आहेत. त्यांची कायम भूमिका बहुजनवादी, फुले शाहू आंबेडकरवादी राहिलेली आहे आणि धर्माच्या नावावर जे व्यापार करतात त्यांना त्यांनी चांगलीच अक्कल शिकवलेली आहे आपल्या लिखाणातून इतक्या वर्षामध्ये. ते नाटककारही आहेत, ते बहुजनवादी नाटकही करत असतात. या नाटकातून फुले आंबेडकरांचा विचार पुढे घेऊन जात असतात. एकूण ज्ञानेश महाराव हे महत्वाचे पत्रकार आहेत. चित्रलेखा नावाच्या लोकप्रिय साप्ताहिकाचे ते संपादकही होते आणि ते संपादक असताना सुद्धा त्यांनी हीच भूमिका सातत्याने मांडलेली होती.
म्हणून आज सकाळी मी ज्ञानेश महाराव यांच्याशी स्वतः बोललो, सविस्तर बोललो. ज्ञानेश महाराव यांनी ही घटना कधी आणि कुठे घडली हे मला तपशीलवार सांगितलं. ही घटना शिवाजी मंदिरच्या आवारामध्ये ज्ञानेश महाराव यांचं जे कार्यालय आहे या कार्यालयात घडली, संध्याकाळी चार ते पाचच्या सुमाराला. कार्यालयाचा दरवाजा उघडा होता. हे जे व्हिडिओ टाकणारे गृहस्थ आहेत राजेश शिरवाडकर, हे आणि इतर दहा पंधरा जण महाराव यांच्या कार्यालयात घुसले. महाराव यांनी त्यांना सांगितलं, महाराव एकटेच होते, त्यांनी सांगितलं की बसा आपण चर्चा करूया, तुमचं काय म्हणणं आहे मी ऐकून घेतो. पण त्यांची चर्चा करण्याची अजिबात तयारी नव्हती. ते फक्त म्हणत होते की तुम्ही रामदासांचा, रामाचा आणि स्वामी समर्थांचा अपमान केलेला आहे, तेव्हा तुम्ही माफी मागितलीच पाहिजे. अखेर ज्ञानेश महारावांनी कॅमेऱ्यासमोर, त्यांनी व्हिडिओ काढला, त्या कॅमेऱ्यासमोर माफी मागितली. मी एक एक मुद्द्याकडे येणार आहे. मुळामध्ये पहिली गोष्ट ही आहे की हे जे दहा पंधरा लोक हुल्लडबाजी करत किंवा माफी मागायची मागणी करत आतमध्ये घुसले, त्यांनी महारावांना धक्काबुक्की केली का, इजा केली का? तर या प्रश्नाचं उत्तर नाही असं आहे. या लोकांनी दमबाजी केली, या लोकांनी दबाव आणला त्यांच्यावर माफी मागण्यासाठी, या लोकांनी त्यांना धमक्या दिल्या की आम्ही तुम्हाला काळं फासू शकतो किंवा मारहाण करू शकतो. हे सगळं खरं आहे, पण त्यांनी त्यांना त्यांच्या अंगाला हात लावला नाही, त्यांनी कोणत्याही प्रकारची गलिच्छ शिवीगाळ केली नाही, हे मला स्वतः महारावांनी सांगितलेलं आहे. या कार्यकर्त्यांची जी मागणी होती तुम्ही माफी मागा, ज्ञानेश महाराव यांनी माफी मागितली. महाराष्ट्रातले अनेक जण त्यामुळे नाराज झाले, महाराव यांनी माफी मागायला नको होती असं या लोकांचं म्हणणं आहे. पण मी महाराव यांना जबाबदार धरणार नाही, त्यांच्या बाबतीत जजमेंटल होणार नाही. कारण जेव्हा तुमच्या घरात किंवा कार्यालयात दहा पंधरा लोकांची झुंड शिरते तेव्हा त्या झुंडीचा मुकाबला कसा करायचा हे त्या त्या माणसाच्या स्वभावावर अवलंबून असतं. ही झुंड शिरली, या झुंडीने दबाव आणला, दमदाटी केली, या झुंडीपुढे आपण मान तुकवली नाही तर ते आपल्यावर हल्ला करणारे स्पष्ट आहे, मारहाण करणारे स्पष्ट आहे, इथल्या सामानाची कार्यालयातल्या तोडफोड करणारे स्पष्ट. हे स्पष्ट असताना काही जण असं म्हणतील ठीक आहे, असं झालं तरी हरकत नाही, आम्ही मार खाऊ पण माफी मागणार नाही. दुसरा मार्ग असा आहे की या झुंडीच्या तावडीतून सुटण्यासाठी आम्ही तात्पुरती माफी मागू पण आम्ही आमचे विचार बदलणार नाही. मला असं वाटतं ज्ञानेश महाराव यांनी नाईलाजाने माफी मागितलेली आहे, या झुंडीच्या झुंडीच्या तावडीतून सुटण्यासाठी माफी मागितलेली आहे. महाराव मला असं म्हणाले, चुकीबद्दल माफी मागा असं ते म्हणत होते, जी चूक मी केलीच नाही त्याबद्दल माफी मागितलेली आहे. म्हणजे केवळ या दबावातून सुटण्यासाठी त्यांनी ही माफी मागितलेली आहे, हे लक्षात ठेवा. ज्ञानेश महारावांनी आपली कोणतीही भूमिका बदललेली नाहीये, त्यामुळे मी ज्ञानेश महाराव यांना दोष देणार नाही. अशा परिस्थितीतून आपली सुटका कशी करून घ्यायची, हिंसेपासून कसं आत्म संरक्षण करायचं, हा प्रत्येकाचा अधिकार आहे आणि प्रत्येक जण आपल्या अनुभवानुसार आपल्या स्वभावानुसार वागत असतो. तसे ज्ञानेश महाराव वागलेले आहेत. निदान हिंसेतून त्यांची सुटका झाली ही माफी मागितल्यामुळे. प्रश्न असा आहे, हे जे महारावांच्या कार्यालयात घुसलेले कार्यकर्ते होते, जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणत होते, ते कोण आहेत?
ज्या माणसाने हा व्हिडिओ टाकला, मगाशी मी सांगितलं, त्या राजेश शिरवाडकरचं फेसबुक प्रोफाईल जाऊन बघितलं तर स्पष्ट होतं की हा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, हा स्वामी समर्थांचा भक्त आहे. याच्याबरोबर जे आले होते ते सुद्धा स्वामी समर्थांचे भक्त असावेत आणि हा फडणवीसांचा पाठीराखा आहे किंवा पाठी समर्थक आहे. त्याच्या फेसबुक प्रोफाईलवर जो फोटो आहे तो देवेंद्र फडणवीसांचा फोटो आहे. देवेंद्र फडणवीस या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत. गृहमंत्र्यांचा कार्यकर्ता एका ज्येष्ठ पत्रकाराच्या कार्यालयात घुसतो आपल्याबरोबर दहा पंधरा कार्यकर्ते घेऊन आणि या पत्रकाराला धमकी देतो आणि जबरदस्तीने माफी मागायला लाव-, लावतो. हे अत्यंत आक्षेपार्ह गुन्हेगारी स्वरूपाचं कृत्य आहे. अशा प्रकारे कोणाच्या तरी घरी किंवा कार्यालयात घुसणं हा एक पहिला आक्षेपार्ह प्रकार. ट्रेसपासिंगचा गुन्हा लागलेला पाहिजे. त्यानंतर कार्यालयात जाऊन दमदाटी केली, दुसरा गुन्हा लागला पाहिजे. दमदाटी करून माफी मागायला लागली लावली, हा तिसरा गुन्हा लागला पाहिजे. आणि अशा प्रकारे या कार्यकर्त्यांनी दहशत निर्माण करायचा प्रयत्न केला म्हणून दहशत विरोधी जो कायदा आहे तो सुद्धा यांच्या विरुद्ध वापरला पाहिजे. आज संध्याकाळपर्यंत तरी पोलिसांनी अशा प्रकारची काही कारवाई केल्याचं माझ्या ऐकवात नाही आणि कदाचित ही कारवाई होणार नाही, कारण फडणवीसांचाच कार्यकर्ता आहे, फडणवीसांचाच समर्थक आहे आणि फडणवीसच गृहमंत्री आहेत, त्यामुळे अशी कारवाई होण्याचा प्रश्नच नाही. उलट सत्ताधारी पक्षाचा कार्यकर्ता असल्यामुळे त्याला सोडून दिलं जाईल हे लक्षात घ्या. हे भयंकर आक्षेपार्ह कृत्य आहे. अशा प्रकारे कुणाच्या तरी घरात घुसून, कार्यालयात घुसून तो माणूस एकटा असताना त्याला दमदाटी करणं हा दहशत फैलावण्याचाच प्रकार आहे. याचा निषेध करावा तेवढा थोडा ठरेल. माझ्या आयुष्यामध्ये मी अशा प्रकारचे राजकीय पक्षांचे हल्ले, दमदाट्या या सहन केलेल्या आहेत. त्याच्याशी मुकाबला करणं किती कठीण असतं हे मला माहिती आहे. म्हणून मला ज्ञानेश महाराव हे जे तिथे ठामपणे बसले आहेत त्याचं कौतुक वाटतं. काही दिवसांनी ते यावर लिहितीलही किंवा मुलाखत पण देतील. पण आज आपण बोलूया त्यांच्या ज्या भाषणाबद्दल आक्षेप होता या मंडळींना, या भारतीय जनता पक्षाच्या किंवा स्वामी समर्थांच्या समर्थकांना, त्याबद्दल बोलूया. हे भाषण नवी मुंबईत झालेलं आहे काही दिवसापूर्वी आणि मला असं वाटतं हे संभाजी ब्रिगेडच्या सत्तावीसाव्या वर्धापन दिनानिमित्त जो मेळावा झाला, ज्याला शरद पवार आणि शाहू महाराज उपस्थित होते, त्या मेळाव्यात झालेला आहे. ज्ञानेश महाराव यांच्या या भाषणात आक्षेपार्ह काहीही नाही. हे भाषण उपलब्ध आहे, युट्यूबवर उपलब्ध आहे. तुम्ही ज्ञानेश महाराव यांचं नवी मुंबईतलं भाषण असं टाईप करा संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमातलं, ते येईल. सव्वीस मिनिटांचं हे भाषण आहे. यातली चौदा सेकंदांची क्लिप या लोकांनी कापली, व्हायरल केली आणि रामाचा अपमान केला, सीतेचा अपमान केला वगैरे बोंब मारायला सुरुवात केली. हे हिंदुत्ववाद्यांचं, भाजपचं नेहमीचं तंत्र आहे. ज्ञानेश महाराव जे बोलले, समजा यांचं असं म्हणणं आहे की स्वामी समर्थांचा त्यांनी अपमान केला, त्यांनी काय अपमान केला? निवेदिता सराफ सराफ या नामवंत कलावंत आहेत, त्या असं म्हणाल्या होत्या, स्वामी समर्थांनी जर मला उडी मारायला सांगितली तर तीही मारीन, वरतून उडी मारायला सांगितली ती मारीन. त्यांची इच्छा असेल तर त्यांनी मारावी. स्वामी समर्थ आपल्याला वाचवतील अशी त्यांची अंधश्रद्धा असेल तर तो मूर्खपणा आहे, तरी सुद्धा तो त्यांनी करावा. पण त्यावर टीका करण्याचा अधिकार ज्ञानेश महाराव काय या राज्यातील, या देशातील कुणालाही संविधानाने दिलेला आहे. एखादा माणूस अंधश्रद्धामूलक जर बोलत असेल तर त्याच्यावर टीका का करायची नाही? निवेदिता सराफ जर मूर्खपणे बोलले असतील तर त्याच्यावर जी टीका करायला पाहिजे ती ज्ञानेश महाराव यांनी केलेली आहे. त्यांनी कोणत्याही स्वामी समर्थांचा अपमान केलेला त्याच्यामध्ये नाही आहे. उलट निवेदिता सराफ यांची चेष्टा केली आहे. स्वामी समर्थांचा अपमान हे राजेश शिरवाडकर आणि त्यांच्याबरोबर आले दहा पंधरा जे लोक आहेत भक्त स्वामी समर्थांचे ते करतायत. कारण स्वामी समर्थांमध्ये सामर्थ्य आहे, शक्ती आहे, पॉवर आहे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ज्ञानेश महाराव यांच्यावर कारवाई करण्यासाठी स्वामी समर्थांच्या श्रद्धेचा आधार घ्यायला हवा होता. पण तुम्ही अरेरावी करायला, दमदाटी करायला, मवालीपणा करायला आलात, याचा अर्थ स्वामी समर्थांवर तुमची श्रद्धा खोटी आहे. अपमान तुम्ही केलेला आहे, ज्ञानेश महाराव यांनी केलेला नाहीये. आणि स्वामी समर्थच काय, कोणत्याही बुवावर, श्रद्धास्थानावर टीका करण्याचा अधिकार या देशातल्या नागरिकांना घटनेने दिलेला आहे. तोच अधिकार ज्ञानेश महारावांनी बजावलाय. त्यांनी काही वावगं केलंय, आक्षेपार्ह केलंय असं मला तरी वाटत नाही. नंबर दोन, सीतेवर काय बोलले ते? रा रामाने, प्रभू रामाने एका धोब्याच्या सांगण्यावरून सीतेला वनवासात पाठवलं, यात काय खोटं काहीच नाही. यावर मामा आरे वरेरकरांनी नाटक केलेलं भूमिकन्या सीता, सीतेची बाजू मांडणारं, त्याचे फक्त पाचच प्रयोग झाले आणि ते नाटक कसं वादग्रस्त झालं हे ते सांगत होते. यात काय आक्षेपार्ह आहे? रामावर असंख्य पुस्तकं, असंख्य लेख लिहून झालेले आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा Riddles of Ram and Krishna असं पुस्तक लिहिलेलं आहे आणि ते महाराष्ट्र शासनाने छापलं आहे आणि त्या रिडल्सवरून मोठं वादळ महाराष्ट्रात झालेलं होतं. रामायणाची चिकित्सा करणारी पुस्तकं भरपूर आहेत आणि अनेकांनी ती वाचलेली आहेत. यापेक्षा कठोर चिकित्सा रामायणाची अनेक पुस्तकांमध्ये झालेली आहे. ज्ञानेश महाराव काय स्फोटक बोलत नव्हते, ते घटनेचं महत्त्व सांगत होते, घटनेला सन्मान का दिला पाहिजे ते सांगत होते. आणि त्या पार्श्वभूमीवर आपण ज्या अंधश्रद्धा मानतो, आपण ज्या अत्यंत बेगडी आणि बोगस अशा चालीरीती मानतो, रूढी परंपरा मानतो, यावर ते हल्ला करत होते. ते नेहमीच करतात. यापेक्षा प्रखर लिखाण त्यांनी चित्रलेखामधून केलेलं आहे. ज्ञानेश महाराव हे प्रबोधनकार ठाकरे यांच्या परंपरेतले पत्रकार आहेत, त्यामुळे त्यांची भाषा आक्रमक असणं, प्रखर असणं ही अपेक्षाच आहे, यातही काय मोठं नाही. पण हे जे अडाणी लोक आले दहा पंधरा मारामारी करण्याच्या उद्देशाने, कारण महाराव यांनी माफी मागण्याचं गनिमी कावा केला नसता तर या लोकांनी त्यांच्यावर शंभर टक्के हल्ला केला असता, याविषयी माझ्या मनात काही शंका नाही. मी म्हणतो महाराव यांनी माफी मागितली याचा अर्थ त्यांनी विचार बदलला नाही, त्यांनी गनिमी कावा केलेला आहे. आणि असा गनिमी कावा कधी कधी शत्रूच्या तावडीतून सुटण्यासाठी करावा लागतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे महारावांना दोष देऊ नका. महाराव आपली भूमिका काय आहे ते पुढे सांगतीलच. मुद्दा असा आहे, पोलिसांनी कारवाई का केली नाही? माझं फडणवीसांना विचारणं आहे की तुम्ही कार एका ज्येष्ठ पत्रकाराच्या कार्यालयात घुसून तुमची मांडणं माणसं भाजपचे कार्यकर्ते असा उपद्व्याप करतात आणि चोवीस तास झाले तरी त्यांच्यावर कारवाई होत नाही. ही महाराष्ट्राची कायदा आणि सुव्यवस्था आहे. तिची बोंब झाली आम्हाला माहिती आहे.
पण कालच्या या प्रकाराची दखल सुद्धा सरकारने घेतलेली दिसत नाही, हे फार भयंकर आहे. आणखी एक मुद्दा तुम्हाला सांगतो मी. आता ज्ञानेश महाराव यांच्या भाषणातले मुद्दे सांगितले, ते जाऊन तुम्ही ऐका. महाराष्ट्रामध्ये यापेक्षा कितीतरी प्रखर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आहे, महात्मा फुलेंनी लिहिलं आहे, अनेक समाजसुधारकांनी लिहिलेलं आहे. ज्ञानेश महाराव जे बोलले त्यावर आक्षेप घेण्याचा कुणालाही अधिकार आहे, त्याच्याशी मतभेद असण्याचा कुणालाही अधिकार आहे, माझ्यापासून तुम्हाला सुद्धा, जे हल्ला करायला आले होते त्यांना सुद्धा. मात्र त्यांच्या मुद्द्यांचा प्रतिवाद करण्याचा कायदेशीर मार्ग आहे. ज्ञानेश महाराव जे बोलले ते तुम्हाला मान्य नाही, तुम्ही कोर्टामध्ये जाऊ शकता आणि ही केस कोर्टामध्ये चालली आहे. ते रामदासांबद्दल जे बोललेलं आहे, ही केस कोर्टामध्ये चालली आहे, नवी मुंबईच्या कोर्टात चालली आहे असं त्यांनीच मला सांगितलं. आणि तिथे ज्ञानेश महाराव आपली बाजू लढवत आहेत. कोर्टाच्या कामकाजांचा त्यांना दीर्घ अनुभव आहे, त्यामुळे कोर्टात जाऊन ते आपली बाजू मांडतायत. अशा वेळेला त्यांना असं खिंडीत गाठून त्यांना माफी मागायला लावणं हे शौर्याचं लक्षण नाही आहे. हे कोणी शिरवाडकर आहेत भाजपचे, फडणवीसांचे चेले, यांना मी सांगू इच्छितो, हे भ्याडपणाचं लक्षण आहे. एखादा ज्येष्ठ नागरिक काय मत मांडतो त्याचा प्रतिवाद न करता, त्याच्याशी चर्चा न करता, त्याला घेरून त्याला माफी मागायला लावणं हे तुमच्या बोगसपणाचं, तुमच्या डरपोकपणाचं लक्षण आहे. आज कोणीतरी म्हटलंय की पुन्हा एकदा या विषयांवर चर्चा झाली पाहिजे. चर्चा करा की अगदी दादर भागात, अगदी शिवाजी मंदिरमध्ये सुद्धा ज्ञानेश महाराव यांचंच भाषण ठेवा, कशाला पाहिजे इतर, ज्ञानेश महाराव यांचंच भाषण करा ठेवा आणि ते शांतपणे पार पाडून दाखवा. जर या शिरवाडकरांना किंवा BJP ला वाटत असेल महाराव यांच्याशी चर्चा करायची तर जाहीर चर्चा ठेवा, शांतपणे पार पाडून दाखवा. गुंडगिरी हा उपाय नाही हे लक्षात ठेवा. आणि आज मी एक तुम्हाला गोष्ट सांगतो. हे जे लोक आले दहा पंधरा जे कोणी लोक आले, स्वामी समर्थांचे भक्त तथाकथित बोगस भक्त असं मी त्यांना म्हणतो किंवा बोगस हिंदुत्ववादी, या मंडळींचा बंदोबस्त करणं पण काय अवघड नाहीये. जे महारावांचे समर्थक आहे, महारावांनी संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमात भाषण केलं आणि संभाजी ब्रिगेड ही आक्रमक संघटना आहे लक्षात ठेवा. गेल्याच आठवड्यात त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर वाह्यात टीका करणाऱ्या एका डॉक्टरला काळं फासलं होतं नाशिकमध्ये. तेव्हा संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी आज सांगतायत की आम्ही निषेध करत बसत नाही, आम्ही योग्य वेळी या लोकांना धडा शिकवू. तेव्हा यांनी दमदाटी केली, यांनी मारहाण करण्याच्या तयारीने हे आले होते, यांनाही तसाच प्रतिसाद देणं अवघड नाहीये. तुम्ही मारामारी करू शकता, दुसऱ्या बाजूचे लोकही मारामारी करू शकतात. फक्त ती करायची अशासाठी नाही, माझा यावर अशासाठी तत्वतः विश्वास नाही की हिंसेने हिंसा वाढते, यामध्ये सगळे जण होरपळून निघतात. कळलं का? आज परिस्थिती बदलली आहे, मला माहिती आहे. काही लोकांना ही शब्दांची भाषा कळतच नाही, त्यांना बाहुबळाचीच भाषा कळते हेही मला माहिती आहे. तरी सुद्धा तत्वतः मी अशा प्रकारच्या मारामारीच्या, गुंडगिरीच्या विरोधात आहे. संभाजी ब्रिगेडच्या काही लोकांना करायचं आहे ते करतील योग्य वेळी असं त्यांनी आज सांगितलेलं आहे. पण या शिरवाडकरला जर असं वाटत असेल किंवा फडणवीसांना असं वाटत असेल आपण सत्तेत आहोत, आपण या शिरवाडकरला वाचवू शकतो आणि तो काहीही करू शकतो, मला असं वाटतं की तुम्ही ना मूर्खांच्या नंदनवनात वावरत आहात.
हा शिरवाडकर छोटा माणूस आहे. भाजपवाल्यांना वाटत असेल की हिंदुत्ववादी मस्तवाल होतील, आपल्या विरोधी विचारांच्या लोकांवर हल्ले करतील आणि बाकीचे लोक गप्प बसतील, तर असं महाराष्ट्रात होणार नाही. महाराष्ट्रातली दुसऱ्या बाजूची जी परंपरा आहे, शिवाजी महाराज, शाहू फुले, आंबेडकर ही जी परंपरा आहे ती पण मजबूत आहे, हे लक्षात ठेवा. आणि मी शांततेचं आवाहन करतोय, याचं कारण यामध्ये निरपराध जनता पळून निघते म्हणून. दहा पंधरा लोकांनी जायचं, ऑफिसमध्ये एकट्या माणसाला गाठायचं आणि माफी मागायला लावायची. आणि हिंदुत्ववाद्यांना मी सांगतो, तुमचे सुप्रसिद्ध माफीवीर आहेत ना स्वातंत्र्यवीर सावरकर, यांचं समर्थन करताना तुम्ही काय म्हणता की सावरकरांनी जी माफी मागितली ब्रिटिशांच्याकडे तो गनिमी कावा होता. मग तुम्हाला इथे ज्ञानेश महाराव यांचा गनिमी कावा समजू शकत नाही आणि तुम्ही खो खोट्या पोस्ट टाकता फेसबुकवर की त्यांना आम्ही मारलं पण ते शूट केलं नाही आणि नंतरचं शूट करून टाकलं वगैरे. इतका बोगसपणा आणि डरपोकपणा आहे तुमच्यात. हा प्रश्न केवळ महाराव यांच्या पुरता मर्यादित नाही. अशा प्रकारची गुंडगिरी वाढलेली आहे महाराष्ट्रामध्ये. देवेंद्र फडणवीस यांच्या आशीर्वादाने वाढली आहे, मी जबाबदारीने बोलतोय. गेल्या आठवड्यात एका शिवसैनिकाला त्याच्या फेसबुक पोस्टबद्दल मारहाण करण्यात आली, त्याची बोटं तोडण्यात आली, अशी बातमी आलेली आहे. माझं म्हणणं दुसऱ्या बाजूच्या लोकांनी सुद्धा, कारण हिंदुत्ववादी असं म्हणतात की तुम्ही आमच्याविषयी बोलता, त्या लोकांनी सुद्धा हिंसा करू नये. माझं असं म्हणणं आहे, तुम्ही वाह्यातपणा करणं थांबवा, दुसऱ्या बाजूचे लोक सुद्धा हिंसा करणार नाहीत, मारहाण करणार नाहीत. पण जेव्हा कायदा दखल घेत नाही एखाद्या वाह्यात कृत्याची, तेव्हा दुसऱ्या बाजूच्या लोकांचा नाईलाज होतो. तरी सुद्धा तत्वतः मी कोणत्याही प्रकारच्या मारामारीच्या विरोधात आहे. मला आठवतं याच्यावरून पुण्याला काय झालं बघा, लोकसभा निवडणुकीपूर्वी मी विश्वंभर चौधरी, असीम सरोदे यांच्यावर हल्ला झाला. एक निर्भय बनूची सभा होऊ नये म्हणून पुण्यातला भाजपचा शहराध्यक्ष शिरीष घाटे हा मैदानात उतरला आणि कोणत्याही परिस्थितीत सभा होणार नाही असं त्यांनी केलं. मला एक विचारायचं आहे तुम्हाला की असा हिंसाचार, अशा मारामाऱ्या, असं धमकावणं हे निवडणुकीपूर्वीच का भाजपला सुचतं? माझा असा संशय आहे, हा जो माणूस आला राजेश शिरवाडकर दमदाटी करायला, हा राजकीय हेतूने प्रेरित होऊन आला. याला फडणवीसांचा आशीर्वाद आहे की नाही हे शोधावं लागेल, पण तीही शंका घ्यायला जात आहे. याचं कारण निवडणुकीच्या आधी ज्यांना तिकीट पाहिजे असतं ते आपलं तथाकथित कर्तृत्व सिद्ध होण्यासाठी असे उपद्व्याप करतात. हा पुण्यातला जो पदाधिकारी आहे शिरीष घाटे, तेही तेच करत होता निर्भय बनूच्या सभेच्या वेळी, आणि आता हा छोट्या प्रमाणावर राजेश शिरवाडकर तेच करतोय असं मला संशय आहे. कारण अशा प्रकारे आपण हिंदुत्वाची बाजू घेतली आणि हिंदुत्व विरोधी तथाकथित अशा माणसाला धडा शिकवला तर आपल्या कर्तृत्वात तो जमा होईल असं त्यांना वाटतं. हे पूर्वी बाळासाहेब ठाकरेंच्या काळात शिवसैनिकांना सुद्धा वाटायचं आणि अशा प्रकारे मारामारी करणाऱ्या शिवसैनिकांना नगरसेवक पदाची तिकीटं माझ्या डोळ्यासमोर या लोकांनी दिलेली आहे. यात काही कर्तृत्व नाहीये. तुम्ही मुद्द्यांचा प्रतिवाद मुद्द्यांनी करा. महाराव जे बोलतात ते चूक आहे असं वाटतं किंवा महारावांच्या विचारांचे लोक चूक आहेत असं तुम्हाला वाटत असेल तर प्रतिवाद करा, पण ज्यांच्याकडे मुद्द्यांचा प्रतिवाद मुद्द्यांनी करायची ताकद नसते ते अशा प्रकारे दमदाटीवर, मारामारीवर उतरतात हे लक्षात घ्या. हे स्वामी समर्थही मान्य करणार नाही तुमचं श्रद्धास्थान, तुम्ही त्यांचा अपमान केला हे लक्षात घ्या.
आणि पोलीस तर काय, महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या गृहमंत्रीपदाच्या काळात अशा प्रकारच्या घटना वाढलेल्या आहेत. केवळ दमदाटी मारामारीच्या नाहीत, बलात्काराच्या घटना वाढलेल्या आहेत. तुम्ही बघितलं हिट अँड रनच्या घटना वाढलेल्या आहेत. संपूर्ण गृह खात्याचा कारभार हा कोसळून पडलेला आहे. या लोकांचा हेतू काय होता तुमच्या लक्षात येत आहे का? ऑफिसात घुसून हे दमदाटी करायची, घरात घुसून दमदाटी करायची, म्हणजे आपल्या विरोधात लिहिणारे जे टीकाकार आहेत, बोलणारे जे टीकाकार आहेत त्यांना दहशत बसेल. मित्रो, वंचित बहुजन आघाडीने सुद्धा हा उपद्व्याप वेगळ्या प्रकारे केला होता दोन तीन आठवड्यापूर्वी. आपल्या विरोधात मत व्यक्त करणारे जे विचारवंत आहेत, विशेषतः जे आंबेडकरी विचारवंत आहेत, रावसाहेब कसबे असतील, यशवंत मनोहर असतील, यांच्या घराबाहेर निदर्शनं केली, असीम सरोद यांच्या घराबाहेर निदर्शनं केली. फक्त एकच सांगायला पाहिजे, त्यांनी कोणाला दमदाटी केली नाही, त्यांनी कोणाला शिवीगाळ केली नाही, त्यांनी निदर्शनं केली. पण निदर्शनाचा हेतू काय होता? निदर्शनाचा हेतू हा या लोकांवर दबाव आणणं हाच होता. पुन्हा रावसाहेब कसबे आणि यशवंत मनोहर यांची बाजू घेणाऱ्या प्रज्ञा पवार, सुप्रसिद्ध कवयित्री, यांना इतकी शिवीगाळ केली, ट्रोलिंग केलं फेसबुकवर की लाज वाटावी. हे आंबेडकरांचं नाव घेतात आणि असं करतात. म्हणजे एका बाजूला ही मंडळी महारावांना दमदाटी करणारी, स्वामी समर्थांचं नाव घ्यायचं, रामाचं नाव घ्यायचं. अरे राम मंदिर गळायला लागलं तो तुम्हाला रामाचा अपमान वाटत नाही? अयोध्येतल्या रस्त्यांना खड्डे पडले हा रामाचा अपमान वाटत नाही? राम मंदिरातल्या एका कर्मचारीवर बलात्कार झाला तो तुम्हाला रामाचा अपमान वाटत नाही? काय चाललंय काय? मला हाच प्रश्न विचारायचा आहे. आणि हे सगळे उपद्व्याप निर्वेदपणे पार पडावेत अशी परिस्थिती देवेंद्र फडणवीस यांनी निर्माण करून ठेवलेली आहे. मला असं वाटतं की हे भाजप कार्यकर्ते आहेत. भाजपनं एकतर यांच्यापासून संबंध तोडायला पाहिजेत, नाहीतर हा निष्कर्ष आपल्याला काढावा लागेल की भाजपच्या आशीर्वादाने हे झालेलं आहे. आणि का मी हे म्हणतो तुम्हाला सांगतो, कारण भाजपकडे या निवडणुकीमध्ये दुसरा मुद्दा राहिलेला नाही, त्यामुळे सातत्याने हिंदू मुसलमान मुद्दा काढला जातोय. परवा मोदी वेगवेगळ्या प्रकल्पांचं उद्घाटन करायला आले, म्हणजे ते खरं तर गेल्या दहा दिवसात तीनदा आले, त्यामध्ये त्यांनी सातत्याने हिंदू मुस्लिम हा मुद्दा काढलेला आहे. बघा, वर्ध्याच्या भाषणात सुद्धा ते गणपतीच्या अपमानाबद्दल बोलले, कालच्या भाषणात सुद्धा काँग्रेस कसं हिंदू हिंदूंमध्ये फूट पाडताय याबद्दल बोलले. म्हणजे पुन्हा एकदा निवडणुकीच्या तोंडावर हिंदू मुसलमान करायचं, महारावांनी रामाचा अपमान केला असं म्हणायचं, सीतेचा अपमान केला असं म्हणायचं, स्वामी समर्थांचा अपमान केला असं म्हणायचं, आणि मग समाजामध्ये चुकीचा संदेश पसरवायचा, आणि मग तथाकथित जे हिंदुत्ववादी आहेत त्यांना आपल्या बाजूला करून घ्यायचं, ते जे झोपलेले आहेत, जे लोकसभेला झोपले होते त्यांना जागं करायचं आणि त्यांना मैदानात उतरवायचं. हा ही हा प्लॅन आहे का, ही योजना आहे का, हे सांगायला हवं भाजपवाल्यांनी. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, मी तर निषेध करतोच, मी महारावांबरोबर आहे. उद्या महाराव जर सभा घेणार असतील, इतर लोक हिरोगिरी करायला खूप पुढे येतात, आम्ही पण सभा घेतो, आम्ही पण सभा घेतो. महारावनी सभा घेतली तर त्या सभेला पहिला प्रेक्षक मी असीन, पहिला श्रोता मी असीन, हे लक्षात घ्या. महारावांचा हा अधिकार आहे, त्यांना बोलता आलं पाहिजे. या देशातल्या लोकांना मतस्वातंत्र्य आहे, या देशातल्या लोकांना आविष्कार स्वातंत्र्य आहे, ते आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले. ते कोणताही स्वामी समर्थ, प्रभू रामचंद्र किंवा आणखी कोणीही तुमचा देव काढून घेऊ शकत नाही, हे लक्षात घ्या. मला या राजेश शिरवाडकरला सांगायचं आहे, बाबा रे, जो धमकीचा पवित्रा तू महारावांबद्दल घेतलास तो उद्या तुझ्यावरच उलटू शकतो. काळं तुलाही फासलं जाऊ शकतं. तेव्हा असले उपद्व्याप करण्याऐवजी सावध राहा. याचं कारण महात्मा गांधी जे सांगायचे की eye for an eye makes the whole world blind, म्हणजे तुम्ही शत्रुत्वाची भूमिका घेतलीत तर, म्हणजे डोळ्याला डोळा अशी भूमिका घेतलीत तर अख्खं जग आंधळं होईल. आणि हेच खरं आहे. तुमचा जो उपद्व्याप आहे तो तुमच्या गुरुचा सन्मान राखत नाही, तो रामाचा सन्मान राखत नाही, तो केवळ इतिहासातल्या परंपरेतल्या खलनायकांचा सन्मान राखतो, हे लक्षात घ्या. आणि फडणवीसांनी हे लक्षात घ्यावं की तुमची जी खलनायकी प्रतिमा झाली आहे ती याच कायदा आणि सुव्यवस्थेचा भंग झाल्यामुळे झाली आहे, हे विसरू नका.